Shri Swami Samarth. सर्व स्वामी भक्तांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्व स्वामी भक्तांच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण हो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला एका दादाला आलेला अनुभव शेअर करत आहे. व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून त्याला आलेला अनुभव हा तुमच्यापर्यंत पोहोचवावा म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. स्वामींची भक्ती ही कुठपर्यंत पोहोचली आहे हे आपल्याला व्हिडिओद्वारे समजेलच. चला तर व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण बघूया एक छोटासा इंट्रो.
ही शक्य करतील स्वामी.
Stone हा माझ्या पोटातच नव्हता. माझं नाव अमोल दत्तात्रय परब, मुंबई. माझ्या जीवनात जेवढे अनुभव आले तेवढे कमीच आहे. पुन्हा त्यात आलेला एक अनुभव मी सांगतो आहे. काही महिन्यांपूर्वी मी खूप आजारी होतो. मला किडनी स्टोनचा प्रॉब्लेम झाला होता आणि त्रासामुळे मला कामावर जाणे अशक्य झाले होते. डॉक्टरने मला ऑपरेशन करण्यास सांगितले होते. पुन्हा माझी त्यासाठी तयारी नव्हती. मी घाबरत होतो. पुन्हा सतत स्वामींना साकडे घालून नामस्मरण करत होतो. प्रचंड वेदनांनी मी त्रासलो होतो आणि त्यात मी नोकरीही गमावून बसलो होतो. पुन्हा एके दिवशी एका मित्राकडून मला नोकरीसाठी बोलवण्यात आले. मी तिथे जातानाही मला खूप वेदना झाल्या. नंतर इंटरव्ह्यू दिला आणि मला नोकरी मिळाली. अपॉइंटमेंट लेटर घेऊन घरी येतानाही खूप त्रास झाला. पुन्हा स्वामींच्या कृपेने मला नोकरीही मिळाली होती आणि 15 दिवसांनी मला कामावर रुजू व्हायचे होते. त्यासाठी मी ऑपरेशन करण्याचा निर्णय घेतला म्हणून सोनोग्राफी करण्यास गेलो होतो. तेव्हा माझी 15 दिवसांनी सोनोग्राफी करणारा डॉक्टर आश्चर्यचकित झाला, कारण माझा स्टोन माझ्या पोटातच नव्हता. हा माझ्या जीवनात आलेला अनुभव. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही पण स्वामींची भक्ती करा, तुम्हाला पण अनुभव येईल. मलाही अनुभव आलेला आहे, पण अजून तो माझा शेअर करायचा बाकी आहे. एक दिवस मी नक्की शेअर करीन माझा दिवाळीला आलेला अनुभव. आपल्या चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.